अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, अरे रद्द करा, रद्द करा. तिरंगा झळकला आमच्या शेतात, तिरंगा झळकला आमच्या शेतात, अरे तिरंगा झळकला आमच्या शेतात, रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा की वंदे वंदे, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
गेल्या दोन वर्षापासून आपण सर्व शेतकरी शेत शासनासंग भांडत आहे की शक्तिपीठ मार्ग कोणाच्याही शेतकऱ्यांची मागणी नसताना हा शेतकऱ्यांच्यावर लादला जातोय. या शक्तिपीठची शेतकऱ्यांना कुठलीही गरज नाही. आम्ही भूमिहीन होणार आहोत. आमची पुढची पिढी जगायचं साधन हे शासन हिसकावून घेत आहे. शासनाला विनंती करून झाल्या, पत्र देऊन झाले, शासनाला कुठल्याही भागामध्ये Sangli जिल्ह्यामध्ये एक ठिकाणी सुद्धा मोजणी करून दिली नाही शेतकऱ्यांनी. तरी सुद्धा शासन किंवा त्यांचे अधिकारी प्रत्येक शेतकऱ्याला जरा बाजूला बोलवून खोटं नटं सांगायचा प्रयत्न करतायत. परंतु आता शेतकरी जागृत झालाय. कुठल्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग हा होणार नाही तरी सुद्धा प्रयत्न करतायत, पण त्याला तेवढ्याच ताकदीने आम्ही शेतकरी आज या पंधरा ऑगस्टच्या माध्यमामधून उत्तर देत आहोत की एका शिवारामध्ये आज या ठिकाणी झेंडावंदन करून आपण या ठिकाणी बघितलं असेल तर की प्रचंड संख्येनं गावातील सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सर्व मान्यवर, सर्व पक्षाचे सगळे आणि बाधित शेतकरी या ठिकाणी प्रचंड ताकदीने उभं राहिले आहेत आणि गाव आमच्या या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. कुणी म्हणायचं काय कारण नाही, मुठभर लोकांची शेती जात्या असा काय विषय राहिलेला नाही. आता ही पुढची लोक चळवळ होणार आहे आणि ह्याच्या पुढचं आंदोलन आम्ही तीव्र करू, शासनाला भाग पाडू की ह्या शक्तिपीठ ह्या ठिकाणी आजच एक उद्दिष्ट आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
तिरंगा झळकतो आमच्या शिवारात, शक्तिपीठ नको आमच्या वावरात, हे ब्रीदवाक्य घेऊन राज्यातल्या बारा जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग ज्या ज्या शेतातून जातोय त्या त्या ठिकाणी त्या त्या प्रत्येक गावामध्ये तिरंगा फडकवण्याचं आंदोलन निश्चितपणानं आज राज्यभरामध्ये सुरू झालेलं आहे. आणि त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून मिरज तालुक्यातील बुधगाव येथील अजित पाटील आणि राहुल पाटील यांच्या शेतातून हा महामार्ग जाणार आहे. बरोबर आम्ही ज्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे त्याच ठिकाणाहून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. त्यामुळे याच ठिकाणी या गावच्या प्रथम नागरिक सरपंच मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितपणानं शेत आमचं आहे, रान आमचं आहे आणि त्यामुळे शेतामधनं काय जायचं काय नाही जायचं याचा निर्णय आम्हीच घेणार. आम्ही त्यासाठी स्वतंत्र आहोत आणि पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून त्याच दिशेनं आम्ही एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे. आमच्या शेतामध्ये तिरंगा आम्ही झळकवलेला आहे. खरे राष्ट्रप्रेमी, या राष्ट्राला जगवणारे आम्ही शेतकरी आहोत. आमच्या उत्पादनातनं हा देश जगतो, त्यामुळे आम्हाला पायदळी तुडवून तुम्ही जर शक्तिपीठ महामार्ग करत असेल तर आम्ही कदापि होऊ देणार नाही, अशाच पद्धतीचा संदेश या निमित्तानं आम्ही दिलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.